सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या नयनरम्य अक्षता सोहळ्यानंतर जयसिद्धी फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी स्वच्छता अभियान राबवण्यात राबवण्यात येते. यंदाचे हे आठवे वर्ष आहे. यामध्ये मंदिर परिसरात जे जे अक्षता सोहळ्यानंतर ना तांदूळ असेल, फुलं असतील, जे वाहिलं जातं त्याचं निर्माल्य गोळा करण्याचं काम जयसिद्धी फाउंडेशनच्या वतीने करण्यात येते. तसेच परिसरात जे काही प्लास्टिकचे कॅरीबॅग्स असतील, प्लास्टिकचे बॉटल असतील, ते एकत्रित करून महानगरपालिकेला ते सुपूर्द करण्यात येते. अशा पद्धतीने जयसिद्धी फाउंडेशनच्या वतीने सेवा देण्याचा प्रयत्न आम्ही दरवर्षी करत आहोत.